कशी घटना घडली होती, काय सांगा?
आतापर्यंत ते गुन्ह्यामध्ये चार आरोपी यांना ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांना नागपूरमध्ये बाल सुधारगृह आहे ति तिथे जे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आहे त्यांनी सतरा मेपर्यंत तिथे पाठवलेले आहे.
सर, काय उद्देश होता त्या मागचा हत्या करण्याचा त्या आरोपींचा?
आतापर्यंत माहितीनुसार जे उद्देश आहे ते सेक्शुअल ॲक्टिव्हिटीचे उद्देश होते आणि त्या त्याच्या दरम्यान काहीतरी भांडण झाले त्याच्यामध्ये आणि ते अकु जे ज्युवेनाईल आहे त्यांनी ते कृत्य केले.
सर, मृत मुलगी अ, कुठल्या वर्गात शिकत होती आणि आरोपी कुठल्या वर्गात शिकत होते, यांचं काय कनेक्शन होतं नेमकं? कुठून ओळख पटली या लोकांची?
जे मुलगी होते ते आता स्टँडर्ड सिक्समध्ये होते आणि जे मुलगा होते ते चारही लोक ट्वेल्थ पासआउट होते आणि आता ते सध्या आता ते डिफरंट डिफरंट शॉप्समध्ये ते जॉब करत होते.
सर, अतिशय याने नक्षलग्रस्त भागात ही सगळी घटना घडली, ज्या ठिकाणी चॅलेंजिंग सगळे आपले अ, सांगितलं त्या पद्धतीनं, कशा पद्धतीने अ, तपास करताना काय काय अडचणी नेमकं आल्या होत्या आपल्याला?
अडचणी असं आले होते की तिकडे काहीतरी C C T V footage नव्हते किंवा मोबाईलचे नेटवर्क नव्हते आणि इंटरनेटची सुविधा पण नव्हते आणि जे विलेजर्स होते तिकडे ते जास्त कोपरेट केलेले नाही. तर हे दी हे सगळे अडचण आले होते तरी आमचे चाळीस लोक यामध्ये दिवस रात्री काम केले आणि सहा टीम तयार केले होते आणि ते सगळे टीम एकमेवसोबत कोऑपरेट करून आणि कॉर्डिनेट करून ते गुन्हा उघड केले आहे.